अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या नवरात्रीमधला पाचवा दिवस आहे, म्हणजेच अश्विन शुद्ध पंचमी ही तिथी आज आहे. आज पाचवी माळ घटाला आपण सगळ्यांनी अर्पण केली आहे, मी सुद्धा केली आहे. त्याचबरोबर आज ललिता पंचमी सुद्धा आहे. त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगितलेली आहे की ललिता पंचमी हे कशी आपल्याला व्रत करायचं आहे आणि या दिवशी तुम्हाला ते व्रत करणं शक्य नसेल तर आवर्जून आज श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरू नका. किंवा कुल श्रीयंत्र नसेल तर कुलदेवीचं प्रतीक म्हणून सुपारीवरती किंवा कुंकवाचा करंडा असतो, त्या करंडाचा जो काही झाकण असतं वरतं, त्या करंडाच्या झाकणात तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ललिता सहस्त्रनाम पोथी पठण करून तुम्हाला कुंकुमार्चन करता आलं तर अतिशय उत्तम, कारण की ललिता देवी ही महा दहा महाविद्यांपैकी एक देवी मानली गेलेली आहे आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी अशी ही देवी आहे. त्यामुळे नक्कीच आज दिवसभरामध्ये तुम्ही कधीही रात्रीपर्यंत कधीही तुम्ही कुंकुमार्चन ही विधी करायला आणि ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण करायला विसरू नका. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच काय, तर आजच्या व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता आपण माझ्या चॅनलवरती आपण व्हिडिओ पाहिला असेल की आपण तीन ऑक्टोबरला घटस्थापना ही dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे कशी करायला पाहिजे हा व्हिडिओ आपण पाहिला असेलच माझ्या चॅनलवरती, नसेल पाहिला तर जाऊन पाहू शकता अजून सुद्धा. तर तो व्हिडिओ पाहिला तर तुम्ही सगळी जी काही पद्धत तुम्हाला सांगितली किंवा माझ्या घरामध्ये जो काही घट मी मांडला आहे तो dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच मांडलेला आहे. आता भरपूर लोक आणि त्या दिवशी म्हणजेच घटस्थापना ज्या दिवशी आपण केलेली आहे सगळ्यांनी, त्या दिवशी आपण संकल्प देखील केलेला आहे की आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपण यथाशक्ती पारायण किंवा पाठ करणार आहोत. आता मी चौदा पाठाचा संकल्प केला, तुम्ही किती केला असेल ते यथाशक्ती तुम्हाला माहिती असेल. तर आता त्या पाठाचं उद्यापन कसं करायचं हा प्रश्न खूप लोकांना पडला असेल आणि असे मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न सुद्धा विचारले जात आहेत. त्यामुळे म्हटलं प्रत्येकाला वेगळं उत्तर देण्यापेक्षा आपण व्हिडिओज करूया त्याच्यावरती, जेणेकरून प्रत्येकालाच ती माहिती उपयोगी पडेल आणि तुम्ही शेअर सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात करू शकाल. तर अशा प्रकारे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपण जे काही पारायण केलं आहे त्याचं उद्यापन कसं करावं, कुळाचाराप्रमाणे आपल्याला जो काही आई भगवतीचा घट आहे किंवा टाक आहे तो कधी उचलायचा असतो, घट कधी हलवायचा आहे, कुळाचार कसा पार पाडायचा आहे, आपल्याला नवरात्रीच्या कोणत्या तिथीला तो करायचा आहे, त्याचप्रमाणे नैवेद्य कसं दाखवायचा आहे, आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, कुळाचार ज्या दिवशी असतो त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो, कशाचा नैवेद्य दाखवावा, आरती करायची असते, महाआरती करायची असते, ती आरती कशाने करायची असते, कोणत्या दिव्यांनी करायची असते, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि शेवटपर्यंत सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे की दसऱ्याच्या म्हणजे घट हलवल्यानंतर पण काय गोष्टी करायच्या हे सगळं तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने मी सांगणार आहे. आणि जे जी काही कुळाचार आहे तो पण dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे मी तुम्हाला माहिती पोहोचवणार आहे, कारण की प्रत्येक वर्षी मी तसाच कुळाचार सांगितल्याप्रमाणे केंद्राप्रमाणेच करत असते आणि तो तुम्ही पण करावा अशी इच्छा. तर आता चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, नाहीतर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. तर नक्कीच व्हिडिओ अजून एक सांगेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला प्रश्न देखील पडणार नाहीत.
तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की आपण तीन ऑक्टोबरला घटस्थापना केली आणि घटस्थापना केल्यावर आपण संकल्प केला होता, त्याच्यामध्ये प्रत्येकाने केला असेल की आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे यथाशक्ती पारायण किंवा पाठ करणार आहोत. तर आता त्याचं उद्यापन कधी करायचं, आता तुम्ही किती पाठाचा संकल्प केला आहे त्याच्यावरती डिपेंडेड आहे. जरी तुम्ही पारायण समजा तुम्ही एक पाठाचं केलं असेल किंवा पाच पाठाचं केलं असेल किंवा सात पाठाचं केलं असेल किंवा नऊ दिवसामध्ये तुम्ही नऊ पाठांचं केलं असेल, तर मी सांगू इच्छिते की तुम्हाला जो काही कुळाचार आहे किंवा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं जे काही पारायणाचं उद्यापन आहे ते कुळाचार ज्या दिवशी आपण करणार आहोत त्या दिवशीच करायचं असतं उद्यापन आपल्याला. आता उद्यापन म्हणजे आणि उद्यापन करायचं असतं. आता कुळाचार कसा पार पाडायचा आहे, देवीचा टाक कसा उचलायचा किंवा घट कसा हलवायचा याला सुद्धा ही शास्त्रोक्त पद्धत आहे. ज्या शास्त्रोक्त पद्धतीने आपण घट बसवला त्या पद्धतीनेच घट सुद्धा उचलायचा हलवायचा असतो. तर ती पद्धत तुम्हाला सांगते आता. आता आपल्याला सगळ्यात मेन गोष्ट, कुळाचार हा आपल्याला अष्टमी किंवा नवमी तिथीला पार पाडायचा असतो. जर तुमचे अष्टमी तिथीपर्यंत तुम्ही यथाशक्ती जे पाठ करण्याचं बोललेलं आहे संकल्पामध्ये ते पाठ जर पूर्ण झाले किंवा अष्टमी तिथीपर्यंत सकाळी सकाळी जरी तुमचे पाठ पूर्ण झाले त्या दिवशी, तर तुम्ही अष्टमी तिथीला कुळाचार करू शकता किंवा तुम्ही नवमी तिथीला सुद्धा कुळाचार पार पाडू शकता, चालेल. हे दोन तिथी खूप महत्त्वाच्या असतात, अष्टमी आणि नवमी तिथी. तर आता अजून एक सांगू इच्छिते, तुमच्या कुळाचाराप्रमाणे किंवा तुमच्या घरामध्ये जी काही परंपरा आहे वर्षानुवर्षे जी चालत आलेली आहे की या दिवशीच आपण कुळाचार करायचा असतो कुलदेवीचा किंवा घट हलवायचा असतो, उचलायचा असतो, त्या दिवशीच तुम्ही घट उचला. एक सांगते, आपली परंपरा जपा तुम्ही, जी काही तुमची वर्षानुवर्षे चालत आलेली आहे ती. आणि मी काय सांगू इच्छिते की ज्यांनी यंदा पहिल्यांदा घट बसवलेला आहे किंवा ज्यांना दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पा म्हणजे उद्यापन कसं करावं किंवा घट कसा हलवावा याची व्यवस्थित माहिती नाही आहे, त्यांनी या पद्धतीप्रमाणे म्हणजे dindori swami samartha केंद्राप्रमाणे घटाचा कुळाचार करायचा आहे. आता कुळाचार करताना म्हणजेच घट हलवायच्या म्हणजे ज्या दिवशी आपला कुळाचार आहे अष्टमी तिथीला किंवा नवमी तिथीला, तर काय करायचं तुमचं, तर ज्या दिवशी कुळाचार असेल त्या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला माहिती असेल, ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिला असेल घटस्थापनेचा, त्या त्यामध्ये बघा आपण आई भगवतीच्या टाकावरती सोळा वेळेस श्रीसुक्तमचा अभिषेक करतो किंवा एक वेळेस तरी अभिषेक करतो आणि त्यानंतर तो टाक आपण स्वच्छ पुसून त्याची पंचोपचार पूजा करतो. त्याचप्रमाणे आपल्याला घट उचलताना किंवा हलवताना आपल्याला त्या दिवशी काय करायचं आहे, घंटी आहे, घंटानाद करायचा, जोरात घंटानाद करून तुम्हाला घटावरचा जो काही टाक आहे देवीचा तो तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायचा आहे. पुढे पाट घ्यायचं, पाटावरती लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती ताम्हण घ्यायचं, तांब्या भरून पाणी घ्यायचं, पळी घ्यायचं, गळती असेल तर गळती घ्या. तर ताम्हणामध्ये तो टाक तुम्हाला घंटानाद किंवा टाळ वाजवून तो टाक उचलायचा आहे आणि तो तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायचा आहे. घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती श्री सुक्तमचा अभिषेक करायचा, सोळा वेळेस करा किंवा एक वेळेस करा आणि हात जोडून नंतर फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणजे त्याचप्रमाणे पद्धत करायची जशी घटस्थापनेला केली होती. नंतर टाक पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याच्यावरती पंचोपचार, जशी आपण मंत्रस्तोत्र म्हणून आपण पंचोपचार पूजा केली होती, मंत्रस्तोत्र नाही जमत तर फक्त हळद कुंकू अक्षदा फुलं धूप दीप दाखवून पंचोपचार पूजा करायची टाकाची. आणि जो काही टाक आहे तो तुम्हाला देवघरामध्ये तिचे ज्या जागेवर तुम्ही ठेवता त्या जागेवर तुम्हाला तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तो तुम्हाला कुळाचार करायचा आहे. आता तुम्हाला टाक उचलल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला म्हणजे टाक उचलला, टाक उचलल्यानंतर तुम्हाला नारळ या दिवशी फोडायचं असतं. नारळ फोडायचं आणि हे तुमचं दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं देखील उद्यापन आहे बरं का. कुळाचार पार पडणे म्हणजेच काय, त्याचंच उद्यापन, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं उद्यापन करणे. तर तुमचं या गोष्टी झाल्या तर तुम्हाला नारळ फोडायचं आहे. पुरुषांकडून नारळ फोडून घ्या घरामध्ये. नारळ फोडल्यानंतर तुम्ही ज्या दिवशी, परत सांगते, अष्टमी तिथीला कुळाचार असेल तुमचा किंवा नवमीला असेल तर त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला सवाष्ण किंवा तुम्हाला एक जेवढ्या तुम्हाला कुमारिका जेवू घालायच्या, तुम्हाला एक कुमारिका एक सवाष्ण जेवू घातली तरी चालेल. जर तुम्हाला नऊ कुमारिका भेटल्या तर नऊ कुमारिका तुम्ही जेवू घाला तरीही चालेल. मी किंवा एक कुमारिका भेटली तरीही चालेल. घरातल्या तुमच्या स्वतःच्या कन्येला जरी तुम्ही जेवू घातलं या दिवशी देवी समजून, देवीचं स्वरूप समजून तरीही चालेल. तर तुम्हाला या दिवशी संध्याकाळी परत सांगते आहे पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा असतो. कारण की आई भगवतीला कुळाचार ज्या दिवशी असतो आपल्या घरामध्ये त्या दिवशी कुठलाही शॉर्टकट न मारता पुरणाचाच नैवेद्य करायचा आहे. आणि पुरणाचा नैवेद्य करून तुम्हाला एकवीस पुरणाचे दिवे करायचे आहेत, छोटे छोटे कणिक घ्यायचं, जसं आपण पुरण भरतो कणकेमध्ये त्याचेच तुम्हाला दिवे बनवायचे आहेत. दिवे बनवायचे आणि ते तुम्हाला एकवीस दिव्यांनी तुम्हाला त्यांची महाआरती घटाची त्या दिवशी संध्याकाळी करायची असते. परत सांगते तुम्हाला, सं सकाळी टाक उचलला शास्त्रोक्त पद्धतीने, नारळ फोडला, त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे आणि एकवीस पूर्णाचे दिवे करायचे आहेत. काल मला का ताई कमेंट केली होती की ताई तुम्ही कोणते दिव्यांनी आरती करता, तर एकवीस पूर्णाच्या दिव्यांनीच मी महाआरती त्या दिवशी करते संध्याकाळी. आणि हो, त्या दिवशी तुम्हाला सवाष्ण किंवा कुमारिका जेवू घालायच्या आहे देवीचं स्वरूप समजून. हे तुमचं उद्यापन आहे, कुळाचार आहे, हा असाच पार पाडायचा असतो केंद्राप्रमाणे. तर सवाष्ण आणि कुमारिका जेवू घालायचं, जसं त्या घरी आल्या आल्या की तुम्हाला त्यांच्या साक्षी तुम्ही आरती करा घटाची. टाक उचलला जरी असला तरी घट आहे देवीचा, घट तुम्हाला लगेच हलवायचा नाही आहे, फक्त टाक उचलून सकाळी ठेवायचा आहे, घट तसाच ठेवायचा, हलवायचा नाही. तर तुम्हाला फक्त त्या दिवशी जी काही माळ असेल ती माळ सुद्धा अर्पण करायची आहे. नववी माळ, जर नवव्या आठव्या दिवशी कुळाचार असेल तर नववी माळ सुद्धा तुम्हाला घटावर ठेवायची आहे. आणि तुम्हाला घटाची महाआरती करायची आहे एकवीस पूर्णाच्या दिव्यांनी. घरातल्या सगळ्या मंडळींनी सोबत राहून तुम्हाला देवीची आरती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कुमारिका सवाष्ण जे काही बोललं आहे त्यांना पूर्णावरणाचा जो काही नैवे जेवण आहे ते सगळं अन्न त्यांना तुम्हाला द्यायचं आहे, त्यांना तुम्हाला तृप्त करायचं आहे. आणि कुमारिका असेल किंवा सवाष्ण त्यांची ओटी भरायची आहे, तुम्हाला सवाष्णाची ओटी भरायची, कुमारिकाला यथासांग जे काही तुम्हाला त्यांच्या आवडीच्या वस्तू देता येईल त्या वस्तू त्यांना द्यायच्या आहेत, त्यांच्या पाया पडायच्या आहेत, हळद कुंकू लावून त्यांना आरती ओवाळायची आहे, त्यांना तृप्त करून घरातून पाठवायचं आहे. आपल्याला पाया पडायचे, प्रत्येक घरातल्या कुटुंबाने त्यांच्या पाया पडायचे आहेत. हे झाला कुळाचार. आणि या दिवशी तुम्हाला रात्री म्हणजेच आरती झाली, पूर्णावरणाचा नैवेद्य, सवाष्ण कुमारिका जेवून गेली की त्या दिवशी रात्री तुम्हाला, मग अष्टमी तिथी असेल किंवा नवमी तिथी असेल, त्या दिवशी रात्री तुम्हाला घट जो आहे तो तुम्हाला थोडासा उत्तरेकडे हलवायचा असतो, एकदमच उचलायचा नसतो घट कधी, तो थोडासा तुम्हाला रात्री उत्तरेकडे हलवून ठेवायचा. आता उत्तर दिशा माझी या साईडला येते तर मी इकडे हलवते. आणि तुमच्या घरामध्ये उत्तर दिशा ज्या दिशेला असेल त्या दिशेला तुम्हाला तो घट फक्त असा हलवायचा आहे, बस एवढंच करायचं. आणि घट हा तुम्हाला दशमीला म्हणजे दसऱ्या दिवशीच उचलायचा असतो. आता घट तुम्ही उत्तरेला हलवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनाला जाताना तुम्हाला घट, टोपली आणि माती जी काही आहे ते त्याच्या आधी तुम्हाला जे काही धान आहे ते धान काढून घ्यायचं, थोडंसं कात्रीने कापून घ्यायचं, धान काढून घ्यायचं, सगळं काढून घ्यायचं. आणि जी काही टोपली आहे किंवा माती आहे किंवा जे काही उरलेलं धान असेल ते तुम्हाला पाण्याच्या प्रवाहामध्ये विसर्जन करायचं आहे. आणि मातीवर आलेलं धान्य आणि आपट्याचं पान हे सगळ्यात प्रथम दसऱ्या दिवशी आपल्या स्वामींना ठेवायचं आहे, घरातल्या देवघरातल्या सगळ्या देवतांना ठेवायचं आहे. आणि त्यानंतरच तुम्हाला ज्यावेळेस तुमच्याकडे रावण जळत असेल तर रावण जळल्यानंतर मग तुम्ही आपट्याची पानं आणि ते धान जे आहे ते प्रत्येकाला टोपीवर ठेवण्याचा मान असतो धान, किंवा कानात कोणी लावतं धान, अशी प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा आहे, त्याप्रमाणे तुम्ही वाटायला सुरुवात करू शकता सोनं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की परत सांगते, तुम्हाला जे काही धान आहे ते सर्वप्रथम धान आणि आपट्याचं पान हे आधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवी कुलदेवतांना आणि बाकीच्या देवतांना ठेवायचं आहे. आणि त्यानंतरच घरात मग घरातल्या ज्येष्ठ मंडळींना आधी द्यावे आणि त्यानंतर तुम्ही सोनं, आपट्याची पानं आणि धान हे वाटायला सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कुळाचार हा पार पाडायचा आहे आणि हेच दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठाचं उद्यापन देखील आहे, अशाच पद्धतीने करायचं असतं आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठाचं उद्यापन कसं करायचं आहे. आणि अजून एक सांगते, मगाशी सांगायचं राहिलं, ज्यांनी एक पाठ केला आहे, पाच पाठ केले आहेत, सात पाठ केले आहेत किंवा जे काही केले असतील अष्टमीपर्यंत जरी एक पाठ जरी केला असेल तरी सुद्धा उद्यापन तुम्ही अष्टमी आणि नवमीलाच करा, कारण की त्या दिवशीच आपला कुळाचार हा करायचा असतो. त्या दिवशी ह्या दोन तिथी खूप जास्त महत्त्वाच्या मानल्या जातात. आणि अष्टमी आणि नवमी या तिथीला तुम्ही जर तुमची कुलदेवीचं स्थान जर जवळपास घरापाशी असेल, प्रतिस्थान असेल तर तुम्ही तिथे जाऊन तिची ओटी देखील भरू शकता. त्या दिवशी तिचा खूप मस्त महा मान असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल सगळ्या गोष्टी. आणि ही घटाची माती आहे, तुमच्याकडे शेत असेल तर तुम्ही शेतामध्ये पण टाकू शकता थोडी थोडी तरी चालेल, नसेल तर तुम्ही सर्व पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे घट उचलायचा असतो, हलवायचा असतो, शास्त्रोक्त पद्धत असते. देवीच्या टाकावर सुद्धा टाक उचलल्यावरती सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीने अभिषेक करून पंचोपचार पूजा करूनच तिला स्थानापन्न करायचं असतं देवघरामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळाली असेल, तरी सुद्धा काही प्रश्न असतील तुमचे तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, मी त्याचं नक्कीच उत्तर देईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.